नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आयुष्मान भारत योजनेबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. तर चला पाहूया काय आहे आयुष्मान भारत योजना. आयुष्मान भारत योजना जी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणून देखील ओळखली जाते, ही भारत सरकारने दोन हजार अठरा साली सुरू केलेली आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश देशातील गरीब, वंचित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना आरोग्य सेवांसाठी आवश्यक आर्थिक मदत पुरविणे आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला दरवर्षी पाच लाख रुपयांपर्यंत आरोग्य विमा संरक्षण मिळते. हा विमा विविध प्रकारच्या गंभीर आजारांवर उपचार करण्यासाठी वापरता येतो. आयुष्मान भारत योजना ही जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना असून जी की सुमारे दहा कोटी कुटुंबांना लाभ देण्याचा उद्देश ठेवते. या योजनेमुळे जवळपास पन्नास कोटी नागरिकांना फायदा होऊ शकतो, जे की आपल्या देशातील लोकसंख्येच्या जवळपास चाळीस टक्क्यांपर्यंत आहे. या योजनेअंतर्गत सुमारे एक हजार नऊशे एकोणतीस प्रकारच्या आजारांवर उपचार करण्याची सुविधा उपलब्ध आहे, ज्यात हृदयविकार, कर्करोग, किडनीचे आजार आणि इतर गंभीर आजारांचा देखील समावेश आहे. आता आपण पाहूया या योजनेचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे ही योजना केवळ सरकारी रुग्णालयांपर्यंत मर्यादित नाही, तर खाजगी रुग्णालयांमध्ये देखील लाभार्थ्यांना उपचार मिळतात. तर चला आता आपण पाहूया तुम्ही कशा प्रकारे आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेऊ शकता. आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमची पात्रता तपासावी लागेल. तुम्ही आयुष्मान भारत योजनेच्या अधिकृत website P M J A Y dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची पात्रता तपासू शकता. जर तुम्ही पात्र असाल तर तुमचे नाव लाभार्थ्याच्या यादीत दिसेल. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळील आयुष्मान भारत योजनेअंतर्गत येणाऱ्या रुग्णालयात जाऊ शकता. तेथे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड आणि योजनेच्या लाभार्थी कार्डाची आवश्यकता असेल. हे कार्ड तुम्ही आयुष्मान भारत योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुम्ही आयुष्मान भारत योजनेच्या मोबाईल ॲपद्वारे देखील हे कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. या कार्डाच्या आधारे तुम्ही रुग्णालयात दाखल होऊ शकता आणि उपचार घेऊ शकता. जर का तुम्हाला या योजनेअंतर्गत अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही हेल्पलाईन क्रमांक एक चार पाच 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 वर संपर्क साधू शकता. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर आणि ॲपवरून तुम्ही सर्व आवश्यक माहिती मिळवू शकता. या योजनेची अधिकृत website P M J A Y dot G O V dot in आहे. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन या योजनेबाबत अधिकची माहिती घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.